म्हणताय सरपंच लय काम केले ती, काय केले ते? आमची काम म्हणजे काय हीच आहे होय.
का असं नाही बोलून जमणार का? का चालले ती बी का मग नाही कसं
मतदान आम्ही कशाला करतोय मग तुम्ही?
नाही केलंय की तुम्ही मतदान नाही कुठं आहे म्हणतोय तेव्हा तुम्ही मत दिले ते म्हणून तर आम्ही सरपंच झालोया आणि आम्ही तुमची कामे करणार बी आहे. सरकारने आता एक योजना काढली माहिती आहे ना, लाडकी बहीण योजना. हा कशी काय वाटते ती स्कीम?
अहो सरपंच, लाडकी बहीण योजनेला काढली पण त्याची कागदपत्राची पूर्तता किती अटी ठेवली ते आणि एक एक शाळेतच महिला गेली नाही, तिनं कुठनं दाखला आणायचा? पुन्हा उत्पन्नाच्या दाखल्याचं तुम्ही काढलं, परत घडीत म्हणता उत्पन्नाचा दाखला नाही, राशन कार्ड पिवळं पांढरं ही काढली, ह्याच्यावर त्या लोकांना जायचं कुठं उद्योग सोडून तळाचा दाखला आणा, त्याच्याकडे उद्योग सोडून जायचं.
अरे सरपंच काम करते पण ती माणसं बघून आपली तुपलीच करते या, ह्याला काय करायचं?
मामू दावा की जात काय एकदाच काय, नाहीतर आपण काम करायला गावाला सरपंचाला जायचं श्रेय घेऊन.
गावच्याच कामं करण्यासाठी दुसरी कशाची मिटिंग?
मला काय बोललं नाही मग सरपंच.
तुम्ही नव्हता, आता तुम्ही आला कुठे गेला होता?
म्हणजे काय दुसऱ्या मार्गाची मिटिंग आहे का कसं आहे कसं?
तुम्हाला तरी विचारतोय का सरपंच?
तेच मी म्हणतोय तर
आपली तुपली तोंड ओळखून काम करायचं जपलंय म्हणलं काय करायचं?
चला आता, हा आता चला सरपंच आहे तिथे, तुम्ही भेटला आम्हाला समक्षात जाऊ सरपंचाकडे, डेप्युटी बी आहे सरपंच बी आहे, त्यांना समोर समोर आपण विचारू.
आणि आमच्याकडे बी तसंच झालंय, मग झालं होतं जायला रस्त्यावरनं जातोय का आपण माणसावरनं जातोय असं झालंय बघा मला.
आता का त्या मैतीला मी होतो, माझा पाय मुरगळला त्या मैतीला जाऊन.
हा तू काय बस, तू पिताड तू पिऊन पडला असेल त्यात.
आईला हे असं आहे बघा.
याचं काय ही गाडी सारखा मालात असतो.
हळू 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 हळू. हा
सरपंच तरी त्या दिवशी पिऊन जाताना माझा त्या पाय मोडला. काय सांगायचं तुम्हाला?
अभिनंदन केलं पाहिजे, पिऊ जाताना पाय मोडला म्हणजे
मग काय सांगायचं? असलं रस्ता तुमचा
का शेवटी काय ह्यातलं मिळणार आहे ते आपल्या दोघांनाच मिळणार आहे ना.
हो बरोबर आहे.
मग तुम्ही कशाला एवढं हे करताय?
नागरिक जास्त मला म्हणायला लागते, नागरिक जाऊ दे, मी तुमचं पाय धरतो.
बर
पाटील काय हळू पायावर बोलते ते कानातल्या कानात काय कळत नाही आम्हाला तरी. हा
त्याच्या पाय तर तुम्हाला इथं आणलंय मी.
आपण नव सरपंच रस्त्यावर फपोटा, आमच्या वाट्यावर थोडा समोर फपोटा आहे ते उडतोय म्हणून आम्ही त्याच्यावर पाणी मारतो. किसन तू पण काय करत जा, दारू पिताना वाईस निम्मी दारू आणि निम्म पाणी घेत जा बाबा, नो पाण्याची बचत कर. सरपंच सांगतो ते ऐकत जा वाईस त्यांचं.
महाराज
बचत करायसाठी चाललंय.
हो का सरपंच, माणसाला प्यायला का पाणी नाही, रस्त्या मारतोय फपुट्यासाठी गरिबी बिशी घेऊन काढताय
सांगतो आमच्या पलीकडच्या आलेलं जात नाही पाणी.
नाही आमच्या
दहा ते पंधरा बायका आल्या त्या गावात पाणी नाही आपल्या.
बर.
बरोबर आहे.
सरपंचाचं काम आहे ना ते बघायचं, पाणी आहे का नाही गावात. रोज वरड येते घरापर्यंत. तुम्ही काय करू नाही मग?
अव तुम्ही बाया माणसाने सरपंच एकदा हाताखालनं काढा सगळ्यांनी मिळून, त्याशिवाय जोडायचंच नाही.
अ महाराज, पेटवायचंय आपल्याला काय?
अहो मिटवायचं सांगतोय की मी, हाताखालनं काढा म्हणजे मी सांगतोय पाणी बिनी त्यांना
काकी.